मी माधुरी पेंडसे आज आपल्याला दाखवत आहे उपासासाठी बटाट्याचा शिरा. चला तर मग माझ्या किचनमध्ये.
उकडलेले चार बटाटे सोलून घेतले, किसून घेतले आणि चार चमचे तूप घालून त्याला असं तुपात छान भाजायचं आहे. आपण आज करतोय बटाट्याचा शिरा. असं तूप घालून घ्यायचं आहे चार चमचे. ह्याला मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. तूप सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आपण बघू शकता असं तूप छान असं सुटलेलं आहे. आणि आज उपासाचा शिरा मी करत असल्यामुळे ह्यात मिल्क पावडर घालत नाही आहे. एरवी आपण थोडीशी मिल्क पावडर ह्यात घालू शकतो, म्हणजे आणखीन छान लागतो. तर त्याऐवजी मी एक लिटर दुधाची साय आणि थोडं दूध असं घालून घेते आहे. छान असा गुलाबी रंग त्याला आलेला आहे. मस्त खमंग असा तो भाजल्या गेलेला आहे. काही साय आणि दूध असं आहे. चार पाच वेलदोड्यांची पूड करून घेतली आहे, ती घालते आहे. दूध आटवून घ्यायचं आहे. साय छान त्याच्यात खव्याचं काम करेल. पुन्हा तूप सुटायला लागलाय. आता यात मी अर्धी वाटी साखर घालते. साखर वितळवून घ्यायची आहे, अशी लागायला नको. साखरेचा पाक होईपर्यंत हलवत राहायचा आहे. आपला शिरा, साखर वितळलेली आहे आणि शिरा आपला तयार आहे. यात आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया.
सर्व करण्यासाठी बटाट्याचा शिरा तयार आहे. चार पाच बदाम, चार पाच काजू आणि किसमिस घातलेले आहे.
आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे मी टाकलेल्या पोस्ट आपल्याला कळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.